नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी दारव्हा शहरातील शिवलॉन येथे नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा व सोबतच दारव्हा तालुक्यातील दहावी बारावीमध्ये विशेष गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा संपन्न झाला. यावेळी काँग्रेस कमिटीचे माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे व महाविकास आघाडीतील विविध पदाधिकारी उपस्थित होते. सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेले पदाधिकारी, विद्यार्थी व पालकांना संजय देशमुख यांनी संबोधित केले.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक, महात्मा ज्योतिबा फुले व महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, मी मनापासून आपल्या सर्वांची क्षमा या ठिकाणी मागतो की यवतमाळ येथे असाच सत्काराचा एक कार्यक्रम होता आणि त्या ठिकाणी उशीर झाला आणि इथं येण्यास उशीर झाल्याबद्दल जो काही त्रास आपल्या सर्व मंडळीला झालेला आहे त्याच्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आज या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि या विभागाचा खासदार म्हणून निवडून आल्यानंतर आपण सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी माझा या ठिकाणी सत्कार ठेवला. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला, माझा या ठिकाणी आदर सत्कार केला, त्याबद्दल आपल्या तिन्ही पक्षाच्या सर्व नेते मंडळीचं, कार्यकर्त्यांचं मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो. या ठिकाणी जे काही विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी या ठिकाणी प्रावीण्य मिळवलेलं आहे त्या गुणवंत विद्यार्थ्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या आई वडिलांचं सुद्धा मनापासून खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी त्यांच्या जीवनातली पहिली पायरी यशस्वी करून दाखवलेली आहे. मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की त्यांना असंच यश त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्या विद्यार्थी मित्रांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो. आणि विद्यार्थी मित्रांना एकच सांगू इच्छितो की आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपल्या शैक्षणिक जीवनामध्ये ज्या ज्या ठिकाणी अडचणी येईल त्या त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला आवाज द्या. सदैव आपल्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं राहू आणि मदत केल्याशिवाय राहणार नाही. आपल्या या भागात कोण आहे? आपल्या भागात गरीब सामान्य शेतकऱ्याची मुलं आहे, अनेक अडचणीला समोर जावं लागते. कधी स्कॉलरशिप मिळते, कधी स्कॉलरशिप मिळत नाही. अनेक पेच प्रसंग निर्माण होतात, कुठे ऍडमिशन होते, कुठे होत नाही. अशा वेळी कधी तुम्ही आम्हाला सांगा, सदैव आपल्याला मदत करण्याचा संकल्प निश्चित प्रकारे या ठिकाणी आमचा या मंचकावर बसलेल्या सर्व सन्माननीय नेते मंडळीचा राहील, हे सुद्धा आमच्या विद्यार्थी मित्रांना या ठिकाणी सांगतो.